Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
काय संदर्भ होता आणि कशा पद्धतीने?
सध्या देशातील वातावरण पाहता सोलापूर विमानतळ येथे जर दहशतवादी कृत्याचा हल्ला झाला तर त्या संदर्भात पोलीस यंत्रणेला सतर्क राहण्यासाठी ही रंगीत तालीम घेण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने पूर्वतयारी म्हणजे आम्ही कुठल्याही क्षणी तयार आहोत हा एक संदेश त्यातून देणे आहे आणि आमच्या टीमचा रिस्पॉन्स किती मिळतो हेही या दृष्टीने पाहिलं जाईल. आमच्या टीम सर्व व्यवस्थित ते तालीमसाठी हजर झाले आणि ठरल्याप्रमाणे चोख कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामध्ये पोलीस स्टेशनचा staff, C B M P I police स्टेशनचे तसेच डी सी पी साहेब, वरिष्ठ अधिकारी, आमचे टी एचचे अधिकारी, आय बीचे अधिकारी, एअरपोर्टचा staff, V R T, R C P, B D S unit इत्यादी यांनी सहभाग घेतलेला आहे व त्यांना जी नेमून दिलेली कारवाई त्यांनी चोख पार पाडली.
तर किती लोक अ, म्हणजे किती कर्मचारी यामध्ये सहभागी होते आणि कोणत्या कोणत्या अ, विभागाचे होते?
बी डी डी एसची लोकं होती, व्ही आर टीची लोकं होती, आर सी पीची लोकं होती, तसेच स्थानिक पोलीस स्टेशनचा स्टाफ होता, बाहेर पोलीस स्टेशनचा स्टाफ होता, आमचे ए सी पी आणि वरिष्ठ अधिकारी होते, तसेच ए टी एस आणि आय बीचे अधिकारी होते आणि एअरपोर्टचा स्टाफ होता.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.